राज्यात परीवर्तन होणार. शेतकरी कामगार पक्ष आता नव्याने जोमाने काम करणार आहे. पक्षाने सत्तर टक्के तरुणांना चिटणीस मंडळात सहभागी करून घेतलंय. नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. भविष्यात राज्यात परीवर्तन होणार हे नक्की. येणाऱ्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये डाव्या पक्षांचा सिंहाचा वाटा असेल. येणाऱ्या काळात आमूलाग्र बदल घडेल, असे प्रतिपादन शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी केलंय. पंढरपूर येथे अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी समारोप भाषणात ते बोलत होते. शेतकरी कामगार पक्षाने कायमच गोरगरिबांशी बांधिलकी जपली आहे. शाहू, फुले, आंबेडकरांची विचारधारा तरुणांपर्यंत पोहोचवा अशी भावनिक साद घालून जनतेशी सातत्याने संवाद साधावा, असे आवाहन जयंत पाटील यांनी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.